हाय हॅलो सर्वांना नमस्कार. परत एकदा तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदी आणि आरोग्यदायी जावो ही सद्गुरुचरणी प्रार्थना. तर बघा, आजचा वार आहे मंगळवार आणि दुपारचे वाजलेत आता बारा. आता आपलं सगळं जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे जेवणसुद्धा रेडी झालेलं आहे. आणि आता आहे माझ्याकडे भरपूर असा वेळ, तर म्हटलं चला आपण आता काहीतरी काम करूया काहीतरी, कारण माहिती आहे ना तुम्हाला बायकांना काहीतरी आपल्या घरातली कामं ही असतातच. तर म्हटलं चला फावल्या वेळेत काहीतरी आपण अशी स्वयंपाकाची काहीतरी म्हणजे छोटी मोठी कामं आपले जी असतात ना ती आता करायची. म्हटलं चला आता ठरवूया. तर चला आता आपण काय काय करते, काय कसं कसं काय करते. इकडे ओट्यावर सगळं मी काढून ठेवलं आहे साहित्य, तुम्हाला दाखवते. हे बघा इथे पाहू शकताय. तर ते सगळं आता करायचं आहे मला. तर चला आता तुम्ही पण बघा मी काय काय करते ते. तर इथे पाहू शकता मस्त खोबरं वगैरे मी आता कापून घेणार आहे, कारण आता मी किसणार नाही आहे, कापून घेते जरा बारीक, म्हणजे कसं आपल्याला कधी पटकन उपयोगात येतं. नंतर इथे काढले तसे मस्त शेंगदाणे, शेंगदाणे पण आता हल्ली ना भाजून ठेवावे लागतात, नाहीतर मग असे पटकन खराब होण्याचे चान्सेस खूप असतात, म्हणून मग भाजावे लागतात. आणि इकडे ठेवला आहे रवा, रवा पण भाजायचा आहे. परत हे काढले थोडेसे तीळ, कारण चटणी वगैरे पण मला आज करायची आहे थोडीशी चटणी, तर त्यासाठी तर सगळं आता मी हे साहित्य भाजून घेते. तर पहिल्यांदा घेतलं मी आता खोबरं, छान असं पातळ कापून घ्यायचं, म्हणजे कसं ते आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा ते छान भाजलं पण जातं आणि नंतर वाटलंही जातं मिक्सरमध्ये मस्त. झाला तर सगळं खोबरं आपलं का कापून छानपैकी. आता मस्त कुकर गॅसवरती आता कढई तापत ठेवून मस्त असं भाजून घेते आता. तर घेते आता टाकून, छान कढई तापली आहे मस्त. तर पटापट असं भाजून घ्यायचं, म्हणजे कसं होतं आपल्याला कधी जेवण करायचं आहे किंवा कधी वाटण करायचं आहे, पटकन असं आपल्याला काही इमर्जन्सी लागतं कधी कधी खोबरं, तर त्यासाठी मग असंच भा भाजून ठेवलं ना की पटकन आपल्याला उपयोगाला येतं. म्हणून ही अशी पूर्वतयारी केली ना स्वयंपाकाची की आपला स्वयंपाक पण कसा पट पटकन होतो, म्हणजे असं जास्त वेळ नाही लागत. नाहीतर मग खोबरं कापा, हे करा, भाजी तयारी करा, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो आपला. तर अशी थोडीशी तयारी आधी करून ठेवली ना आठ दिवसाची की ती छान होते मग. तर झालं मस्त आता आपलं खोबरं भाजून छानपैकी. तर आता मी काढून घेते डिशमध्ये, तुम्ही पाहू शकता मस्त कडक झालं आहे, छानच झालं एकदम भाजून. आता त्याच कढईमध्ये मी आता घेते शेंगदाणे टाकून. आता शेंगदाण्याला काय करायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं.
म्हणजे काय होतं, आपले शेंगदाणे छान मस्त असे खरपूस भाजून होतात, मस्त होतात असे भाजायला खूप छान होतात ते. थोडंसं शिंपडायचं, जास्त नाही शिंपडायचं आणि छान मस्त भाजून घ्यायचे. म्हणजे आपल्याला शेंगदाणे कसे कुठल्या भाज्यांना वगैरे लागत लागतातच ना, तर शेंगदाण्याचा कूट करून ठेवला तरी आपल्याला भाजी पटकन भाजीमध्ये टाकता येतो. तर अशी पूर्वतयारी आपली असली ना थोडीशी की आपलं काम झटपट होतं. तर झाले आता मस्त आपले शेंगदाणे पण भाजून झाले, मस्त खरपूस भाजून झाले बघा. थोडंसं पाणी मारलं तर किती सुंदर झाले बघा, खूप छान झाले. तर असे शेंगदाणे तुम्ही पण भाजून ठेवा, म्हणजे तुम्हाला कसं पटकन कधी उपयोगाला येतात शेंगदाण्याचा कूट वगैरे भाज्यांना, चटणीला म्हणा, चटणी पण आपल्याला करायची असेल तर पटकन असे शेंगदाणे भाजले असेल की कसं आपण चटणी चटणी पण पटकन करू शकतो. आता टाकते तीळ आणि मला थोडीशी आता चटणी बनवायची मस्त मिक्स अशी, ती पण दाखवेन मी तुम्हाला नंतर थोडासा व्हिडिओमध्ये आता शेअर करेनच. छानपैकी आता हे गावरान तीळ आहेत तर मस्त असे भाजून घ्यायचे. म्हणजे असे भाजून ठेवले ना की त्या त्यांना आळ्या वगैरे असं काय किडे लागत नाही, असे भाजून ठेवले की. आता मी हे भाजून ठेवले ते अगोदर पण, पण आता थोडीशी मला चटणी करायची म्हणून थोडीशी मी आता गरम करून घेते, जास्त काय गरम नाही करणार आता. झाले आता तीळ पण भाजून. आता घेते हा रवा होता माझ्याकडे, कारण कसं रवा आपण तसाच ठेवला ना की कधी कधी त्याच्यामध्ये आळ्या वगैरे होतात, किडे लागतात, म्हणून म्हटलं आल्यानंतर ना असा थोडासा भाजून ठेवला ना की आपल्याला कसं पटकन कधी काय उपमा शिरा काही करायचं असेल तर पटकन आपण वापरू शकतो ना. तर असा छान मस्तपैकी थोडासा असा भाजून ठेवायचा कधी पण रवा, म्हणजे त्याच्यामध्ये आळ्या वगैरे पण होत नाही आणि टिकतो पण भरपूर दिवस. आता खोबरं आता थंड झालं आपल्या बघा इथे, मगाशी भाजून ठेवलं ना तर थंड पण झालंय. तर चांगलं थंड करून घ्यायचं आणि डब्यामध्ये भरून ठेवायचं. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही वाटाय वाटू शकता किंवा काय चटणी करू शकता, काही करू शकता. अशी आपली तयारी असेल ना खोबरं वगैरे तर कसं आपला वेळ वाचतो, आपला भरपूर वेळ वाचतो. तर असं मस्त भरून घेते आता मी सगळं हे. तर आता तीळ पण भरून घेते, तीळ पण थंड झाले. आता माझ्याकडे नाही डबा, तुमच्याकडे जर डबा वगैरे का असेल त्याच्यामध्ये छान पॅक करून ठेवायचे, पण असेही चांगले राहतात. तुम्ही जर भाजून ठेवले ना असे की तीळ याच्यामध्ये पिशवीमध्ये पण आणि फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे छान राहतात ते. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण त्याचा वापर करू शकतो. तर आता आपला रवा पण भाजून होते. तर एकीकडे पटकन आता शेंगदाणे पण थंड झालेत मस्तपैकी, तर आता ते पण मी आता सोलून घेते, कारण आता माझ्याकडे आहे वेळ. तर रवा भाजेपर्यंत कसे शेंगदाणे पण आपले सोलून होतील आणि आपला वेळ पण वाचेल, म्हणजे एकाच कामात दोन कामं होतील आपली. तर असे मस्त आता सोलून घ्यायचे आणि मग नंतर जेव्हा तुम्हाला का काय वाटायचे असतील किंवा कूट करायचं असेल तर तुम्ही कूट पण करून ठेवू शकता, नाहीतर मग असे पण ठेवले तरी चांगले राहतात. तर थोड्या वेळाने आता मी हे सगळे साफ करून घेते आणि त्याचं कूट करून मस्तपैकी बा डब्यामध्ये भरून ठेवेल. तर झाले शेंगदाणे पण आता मी मस्त साफ करून घेतले. आता थोडेसे आपण त्याचं कूट करून ठेवूया पटकन, म्हणजे कसं पटकन आपल्या भाजीला वगैरे उपयोगाला येईल ना.
झालं मस्त छानपैकी वाटून आपलं. असं एवढं जास्त भा खूप बारीक नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. तर असं पटकन आपण आपल्या हाताशी असलं ना की कसं आपण भाजीमध्ये पटकन टाकू शकतो ना, म्हणून अशी तयारी आपली असलेली बरी. तर बघा सगळे आपले डबे मस्त भरून झाले. इकडे रवा पण माझा भाजून झालेला आहे. आता थंड झाला की मी तो पण डब्यामध्ये भरून ठेवेन. घेतला लसूण निवडायला, थोडंसं लसूण निवडते पटापट, कारण कसं लसूण पण आपल्या हाताशी असला ना की तो बरा पडतो. तर पटकन आता लसूण घेते थोडासा निवडून. तर बघा लसूण पण आपला सोलून झाला छानपैकी. तर असं लसूण सोलून ठेवला ना की आपल्याला कधी वरणाला आम फोडणी द्यायची आहे किंवा काय आमटीमध्ये टाकायचं आहे, वाटण करायचं आहे, म्हणजे कशालाही आपल्याला जर पटकन लागलं ना तर कसं आपल्याला तो घेऊन पटकन वापरता येतो ना, आणि स्वयंपाक पण आपला लवकर लवकर होईल. म्हणजे असं आपल्याला निवडत बसावे नाही लागणार, वेळ आपला त्याच्यामध्ये पण वेळ आपला जात नाही. मग असं डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. झाली सगळी आपली तयारी करून मस्त. आता आपण मस्त सगळं फ्रीजमध्ये ठेवून देऊया हे सगळं सामान. तर अशा प्रकारे आपली सगळी तयारी म्हणजे जेवणाच्या जेवणाला जी काही तयारी लागते ती सगळी करून झाली आहे थोडक्यात. आणि असं करून ठेवलं ना की कसं आपला स्वयंपाक पण लवकर होतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करून ठेवा, म्हणजे तुमचाही वेळ वाचेल आणि स्वयंपाकाला सुद्धा तुम्हाला वेळ लागणार नाही. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.